दादांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sangram Jagtap भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी हा मोठा दावा केला. आगामी निवडणूक Sangram Jagtap हे भाजपकडून लढवणार असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलंय. दरम्यान यानंतर भाजपनं देखील पलटवार करत जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, तर ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे.
दोन हजार एकोणतीसला Sangram Jagtap हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत.
पार्टी आता ही सर्वधर्म समभावाली राहिलीच नाही.
त्या भूमिकेशी पक्षच सहमत नाही असं स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे.
संग्राम जगतापांच्या वक्तव्यावरून सुरू झालेला वाद आता थेट पक्षांतरापर्यंत पोहोचलाय. Sangram Jagtap अजितदादांना सोडून भाजपात प्रवेश करणार असल्याचा मोठा दावा रोहित पवारांनी केला. करमाळ्यामध्ये हिंदू जनाक्रोश मोर्चामध्ये Sangram Jagtap यांनी एक वक्तव्य केलं होतं. दरम्यान त्यांच्या या वक्तव्यानंतर दादांनी चांगलंच खडसावत थेट नोटीस पाठवली होती. मात्र याच वादावरून रोहित पवारांनी केलेल्या एका दाव्यानं राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
दोन हजार एकोणतीसला Sangram Jagtap हे दादांच्या पक्षातून लढतील असं मला वाटत नाही, ते भाजपमधून लढणार आहेत. आणि जसं संग्राम जगतापांच्या बाबतीत भाजपने एक जाळी पसरली होती त्यात ते आता अडकलेले आहेत आणि एकोणतीसला Sangram Jagtap हे भाजपमधून लढतील. त्यामुळे बीजेपीचे नेते शंभर टक्के संग्राम जगतापाला पाठबळ देतील, कारण येत्या काळामध्ये ते भाजपमध्ये प्रवेश शंभर टक्के करतील.
आता तर आम्ही Mahayuti मध्ये आहोत. आताच लगेच दुसऱ्या आमच्या मित्रपक्षाचा आमदार आमच्याकडून लढणार किंवा येणार असं बोलणं मला वाटतं Mahayuti साठी त्या ठिकाणी संयुक्तिक नाही आहे. त्याच्यामुळे Mahayuti म्हणून आम्ही लढतोय, लढणार आहोत आणि त्याच्यामुळे मित्रपक्षाच्या आमदाराच्या बाबतीत असं वक्तव्य करणं मला वाटतं योग्य नाही.
संग्राम जगतापांनी केलेल्या विधानानंतर नव्या वादाला तोंड फुटलं होतं. राष्ट्रवादी नेहमीच सर्व धर्म समभाव या तत्वावर चालणारा पक्ष आहे. त्यामुळे संग्राम जगतापांनी केलेल्या विधानानंतर अजितदादा देखील चांगलेच संतापले. दरम्यान यानंतर विरोधकांनी देखील थेट दादांना लक्ष्य केलं होतं.
राष्ट्रवादी जी पार्टी आहे शरद पवारांची, त्या पार्टी आता ही सर्वधर्म समभावाली राहिलीच नाही आहे. त्याच्यामुळे ही आता भाजपबरोबर गेल्यामुळे इथं पिक्चर बदललेलं आहे आणि त्याच्यामुळे आता जी परिस्थिती आहे ती शरद पवार म्हणजे ajit पवारांच्या पार्टीची आता स्पष्ट झालेली आहे.
जे कोण अहिल्यानगरचे आमदार आहेत त्यांनी जी काही भूमिका मांडली त्याचं उत्तर अजितदादांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळं त्या भूमिकेशी पक्षच सहमत नाही असं स्वतः अजितदादांनी सांगितलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पडळकर साहेबांनी जे काय बोललं आहे त्याचा आता कदाचित बी जे पीच्याकडनं भूमिका स्पष्ट झाली पाहिजे. आमची भूमिका स्पष्ट आहे. जे देशावर प्रेम करतात, जे देशामध्ये देशाच्या हितासाठी राहतात, त्यांच्यासोबत आम्ही आहोत, हे वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे.
दिवाळीची खरेदी हिंदूंकडून करा असं आवाहन Sangram Jagtap यांनी केलं होतं. त्यानंतर पक्षाकडून त्यांना तंबी देण्यात आली होती. मात्र या संदर्भात Sangram Jagtap यांना विचारलं असता त्यांनी यावर बोलणं टाळलंय.
आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करत, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
ऑफिसचे प्रश्न आहे त्यामुळे अहो,
झाले ऑफिसचे प्रश्न झाले माझे. बोलू आम्ही झाले, आमचं बोलणं झाले.
दोन मिनिटं भैया, एक एकच प्रश्न आहे. अजित दादांना उत्तर कधी देणार आहात त्या नोटीस?
भैया, नोटीस मिळाली का काय उत्तर?
तुम्हाला मिळाली आहे का आणि कधीपर्यंत उत्तर अपेक्षित आहे?
चर्चा आहे फक्त.
याआधी भाजपच्या हिंदू मुस्लिमांच्या भूमिकेला दादांनी थेट विरोध केला. मग ते बटेंगे तो कटेंगेचा नारा असो किंवा इतर. नितेश राणेंच्या वक्तव्यावरून सुद्धा दादांनी अनेकदा भाजपकडे तक्रार केली. मात्र आता दादांच्याच पक्षातल्या आमदाराने घेतलेल्या भूमिकेवरून सुद्धा दादा आक्रमक झाले. दादांनी Sangram Jagtap यांना सुनावत नोटीस पाठवली. तर दुसरीकडे याच वादानंतर Sangram Jagtap भाजपात जाणार असल्याचा दावा रोहित पवार यांनी केलाय आणि त्यामुळे आता चर्चांना तोंड फुटलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.